मिरजेत कैलासवासी रावी भिडे मुकबदीर शाळेत पहिल्या रोबोटिक कार्यशाळेचे उद्घाटन संपन्न अपंग पुनर्वसन संस्था मिरज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली डब्ल्यूई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी रावी भिडे मुकबदीर शाळा मिरज येथे महाराष्ट्रातील कर्णबधिरांसाठी पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे तहसीलदार सौ अर्चना धुमाळ जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम संस्थेचे सचिव सुरेश आवटी सहसचिव निरंजन आवटी दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार सौ मंजिरी माने ई फाउंडेशनचे दिनेश कदम मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी जिल्ह्यातील सर्व कर्णबधीर शाळांचे मुख्याध्यापक पालक विद्यार्थी उपस्थित होते विद्यार्थ्यांसाठीचा पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर फाउंडेशनचे मिरजेचे सुपुत्र दिनेश कदम यांनी हा प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने आपल्या मिरजेत आणला संस्थेच्या सुरेश बापू आवटी यांनी साथ देऊन राज्य पातळीवरचा पहिला प्रयोग येथे करण्यात आला सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर पंधरा दिवसाचा विद्यार्थ्यांचा प्रशिक्षण वर्ग घेण्यात येईल असे सांगितले केरावी विडियम मुखपत्र शाळा येथे जो शासनाच्या वतीनं ए आय रोबेटिक हा उपक्रम राबवण्यात येतो आहे विशेष करून ठाकरे साहेब जे आपल्या सांगलीचे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आणि दिनेश कदम यांच्या सहकार्यातून केरावी बिडे मुखपद्र शाळेचे इथं आपल्या कर्णपदी विद्यार्थ्यांना ए आय रोबेटिक असं आधुनिक पद्धतीचं प्रशिक्षण देण्याचा नाविन्यपूर्ण शासनाचा जो उपक्रम आहे तो आज तिथं सुरुवात होतोय हा इथून पुढे चौदा दिवस चालू मुलांना आधुनिक पद्धतीनं काय चालू आहे आणि रेग्युलर मुलांना जे शिक्षण असतं त्याच पद्धतीनं दिव्यांग मुलांनाही त्याच्यात जाणीव झाली पाहिजे त्याची माहिती झाली पाहिजे त्या चांगल्या भावनेनं शासनाला उपर करून चालू केला आणि ज्या सुरुवात आपल्या केरा वेगवेगळे पुस्तकर शाळा या ठिकाणी चालू झाले अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा